हाय, आज मी ना विद्यापीठामध्ये जिम खेळायला आले, फिरायला पण आले. चला जिम खेळायला दाखवते. ओके. ते तर झालं पण किती आहे बघा बघा. आता चला जिम खेळवते तुम्हाला. ओके. हाय, मी जिम खेळते.
जिम खेळते मानसी. दाखव बरं आम्हाला कसं करते. हा धरा, इकडून एक पकड.
येत नाही मला.
हा करा.
मी नाही करणार.
भीती वाटते? नाही घाबरायचं नाही. जमलं का? हा ओढा बघू कशी. हा हा ते जीभ काय आहे तसं
हॅलो, माझं मला बघा कसं खेळायला. मी ते खेळते, मला आवडते ते.
असं खेळतोय ना मल्हार दादा.
आवडते.
कर कर हॅलो.
आता बघायची का माझी आयडिया कशी होती.
कशी आयडिया दाखव
माझं बघा.
बघू.
असं खेळायचं माझी असं खेळायचं.
तशी आयडिया आहे,
असं खेळायचं. हे असं खेळायचं छान वाटतं.
तसंच छान वाटतंय.
असं
बाकीचं खेळ ना.
मला आवडते. तर मी हे खेळणार.
वा हा
तुटले.
तुटलेलं आहे. कसं खेळतात दाखव बरं. पडशील नाही तर राहू दे मल्हार, नको खेळू बाबा.
इकडे बघा माझी आई
काय
बघा.
<laughs> आजी खेळते, मल्हारची आजी. मल्हार काय खेळतोय?
मी हे खेळतो. आता मी काय खेळते? झोपायचं.
झोपायचे त्याच्यावर झोपायचंय. बरं ठीक आहे. ते बघ दादा चढला.
हे बघा.
काय बघा. ओ मानसी चढली का वरती?
बघा.
आता बघा कसं हे पिल्लू बाजू आहे.
दोन फूट मला आ?
बाजू आहे. मी एक खेळायला पण
वा,
मम्मी
मोठी झाली तू. पोचत का हात? किती उंच आहे.
मला काय आवडतं माहित?
काय आवडतं? कुठे नाही ते दे का? बघू कसं खेळते.
आधीपासून नाही खेळत ना.
दाखव बरं खेळून आम्हाला.
मला चलता येत नाही.
थांबे बसवते. हा, खेळते मानसी. जिम खेळल्यावर ताकद येते.
हा,
अरे बापरे, खूप ताकद आली मानसीला. दाखव बरं आम्हाला.
आता उठून दाखवतो.
उतरता येते का?
उतरता येते. अरे थांबा थांबा,
मी मदत करते ना. वा, स्वतःच उतरली मानसी. बोलू नको काय आता. जर तुला.
मला खेळून भूक लागली, मग मध्येच मी बॅग लावून जेवण केलं. त्याच्यानंतर मी तेल प्यायली, खूप मज्जा केली. दुसरा भाग दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला एक लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पाहतो देखने के लिए एक लाईक करो. Bye bye.